शासन दरबारी प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी M.Phil.संघर्ष कृती समितीच्या वतीने एक दिवसीय तीव्र आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन पुण्यातील उच्च शिक्षण विभागाचे संचालक यांच्या कार्यालयासमोर झाले. या आंदोलनात M.Phil कृती समितीचे अध्यक्ष धनपाल चव्हाण, उपाध्यक्ष तुकाराम बोकारे, प्राध्यापक मुठ्ठे यांच्यासह M.Phil धारक प्राध्यापक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे संघटनेच्या प्राध्यापक महिलांची उपस्थितीसुद्धा लक्षणीय ठरली. आंदोलनकर्त्यांनी उच्च शिक्षण विभाग संचालक कार्यालयासमोर घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला.
बेकायदेशीर अटी शासनाच्या रद्द. M.Phil वर पदोन्नती आमची. भारतीय संविधानाच्या समतेच्या तत्वाचा आदर. नियम लावून चुकीच्या पद्धतीने अर्थ काढण्याचा प्रकार.
अरे आवाज दो, आवाज दो. संघर्ष कृती समितीचा, संघर्ष कृती समितीचा आवाज दो, आवाज दो. संघर्ष कृती समितीचा, संघर्ष कृती समितीचा आवाज दो, अरे आवाज दो. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही? आवाज दो, आवाज दो.
याशिवाय आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे न हटण्याचा निर्धार आंदोलनकर्त्यांनी या दरम्यान व्यक्त केला. या आंदोलनाविषयी माहिती देताना M.Phil.संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष धनपाल चव्हाण म्हणाले, M.Phil शैक्षणिक अर्हताधारक अनेक प्राध्यापकांची वरिष्ठ महाविद्यालयात कायमस्वरूपी प्राध्यापकपदी नियुक्ती केली आहे. विशेष म्हणजे या निवड समितीत शासनाचा एक प्रतिनिधी होता. या निवड समितीने नियुक्त केलेल्या सर्व सहाय्यक प्राध्यापकांना सुरुवातीला सात ते आठचे कालबद्ध पदोन्नतीचे लाभ देण्यात आलेले आहेत. मात्र पुढील लाभ देण्याचे थांबवण्यात आले आहे. Maharashtra शासनाचे तत्कालीन अवर सचिव यांनी दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी काढलेल्या पत्रात यू जी सीच्या दिनांक सहा जून दोन हजार नऊच्या अधिसूचनेचा चुकीचा अर्थ लावून अधिसूचनेची पायमल्ली केली आहे. एकीकडे केवळ सेवेत असलेल्या M.Phil धारक प्राध्यापकांचे पदोन्नतीचे लाभ रोखून धरले असून दुसरीकडे मात्र सेवेत रुजू होण्यापूर्वी M.Phil पदवी धारण करणाऱ्या सर्व प्राध्यापकांना सोयीस्करपणे पदोन्नतीचे लाभ देण्यात येत आहेत. हा दुजाभाव प्रशासनातील अधिकारी करत असल्यामुळे आम्ही हे एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. विविध संघटनांकडून M.Phil कृती समितीला पाठिंबा जाहीर करण्यात आला असल्याचेही धनपाल चव्हाण यांनी नमूद केले.
हां, मी प्राध्यापक डॉक्टर धनपाल चव्हाण, M.Phil कृती समिती Maharashtra राज्यातर्फे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की Maharashtra शासनाने सर्वप्रथम प्राध्यापकाच्या एम फिलच्या मान्यता दिलेल्या होत्या. त्या पद्धतीनं पाच सप्टेंबर दोन हजार सहा रोजी पत्र काढून सर्व प्राध्यापकांना एम फिलच्या आधारे लाभ दिलेला होता आणि त्याच्यामध्येच नवीन प्राध्यापकाची सुद्धा भरती झालेली आहे. काही प्राध्यापकाला एम फिलवर सूट दिलेली आहे, काही प्राध्यापकांना सूट नाही. म्हणजे एकाच पात्रतेवर एका प्राध्यापकाला सूट आहे, दुसऱ्या प्राध्यापकाला सूट नाही, हे समानतेच्या विरुद्ध आहे. आणि ह्याच्यासाठी जर Maharashtra शासन आता यू जी सीकडं त्या गोष्टीला घेऊन जात असेल तर तो प्राध्यापकाच्या संवैधानिक मूल्यावर गदा आणणारी ही गोष्ट आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी संविधानामध्ये बदल करून आपल्या पद्धतीने संविधानात खोडा घालून देशाच्या संविधानाला खतरा निर्माण करण्याचं काम हे प्रशासकीय अधिकारी करत आहेत. प्राध्यापक हा रस्त्यावर जेव्हा उतरतो तेव्हा तो देश नाशनाबूत होतो असं इतिहासातून आपल्याला माहिती आहे. म्हणून ह्या देशासाठी ज्याच्या बांधावर चांगला नागरिक घडवण्याची जिम्मेदारी आहे त्या प्राध्यापकांना असं वेठीस धरून बेकायदेशीरपणा त्यांचं प्रमोशन थांबून जो ह्या प्राध्यापकांच्या घरामध्ये त्यांचा आणाऱ्या आजारानं बरेच प्राध्यापक हे मानसिकदृष्ट्या सक्षम नाहीत, बरेच प्राध्यापक हे वेगवेगळ्या समस्येनं ग्रस्त आहे आणि ह्या समस्येला जर कोणी कारणीभूत असेल तर ते Maharashtra शासन आहे. मला या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटलांना, मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, आदरणीय मुख्यमंत्री अजितदादा पवारांना या ठिकाणी सांगायचं आहे की प्राध्यापकांना होणारा हा छळ थांबवला पाहिजे. कोणत्याही कारण नसताना केवळ प्रशासकीय अधिकाऱ्याचा ऐकून जे की संविधानामध्ये आपल्या पद्धतीनं बदल करून जे प्राध्यापकाचा छळ होत आहे तो छळ थांबला पाहिजे. नाहीतर एक आठ दिवसामध्ये M.Phil कृती समिती ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा शिक्षण मंत्र्याच्या दारावर धडकून तीव्र आंदोलन करेल. ह्याची आपण जब याच्यासाठी सर्वस्वी Maharashtra शासनाचे हे प्रशासकीय अधिकारी जिम्मेदार असतील. प्राध्यापकामध्ये अस्वस्थता निर्माण आहे आणि तुम्ही एकीकडं N E P two thousand twenty लावताय पण त्याचं मानसिक शोषण होतं आहे. तुम्हाला जर हे देश सक्षम घडवायचं असेल तर तुम्हाला प्राध्यापकाला योग्य न्याय द्यायला पाहिजे, जे की निर्दोष प्राध्यापकाला वेठीस धरून त्यांच्यावर अशी कुऱ्हाड चालू नये, एवढी मी या ठिकाणी विनंती करतो आणि योग्य निर्णय होईल अशी अपेक्षा करतो.
मी प्राध्यापक डॉक्टर गोपाल पांचाल, मी दयानंद लॉ कॉलेज लातूर येथून आलेला आहे. आमची M.Phil अर्हता धारकांची संघर्ष समिती इथे आलेली. Maharashtra शासन आणि प्रशासन परिणामी संचालक आणि सहसंचालक कार्यालय उच्च शिक्षण विभागाची ही M.Phil अर्हताधारक प्राध्यापकांची जी पदोन्नती आहे ती येथे थांबवलेली आहे. दोन हजार एकवीसपासनं साबळे साहेबांच्या पत्रापासनं हे थांबलेली आहे. वास्तविक पाहता हे संविधानिक जे नीतिमूल्य आहे समानतेचं, त्याचं आहे ते हे अवहेलना करणारं आहे. तर हे साबळे साहेबांनी काढलेलं पत्र असेल, बाविस्कर साहेबांनी काढलेलं पत्र आहे, परिणामी सहसंचालक संचालक कार्यालयाने पत्र काढून दोन हजार सहा ते दोन हजार नऊ दरम्यान कार्यरत एम.फिल अर्हताधारक प्राध्यापकांच्या ज्या नियमित मान्यता झालेल्या आहेत, त्यांचे फिक्सेशन झालेले आहेत, त्यांच्या पदोन्नत्या झालेल्या आहेत, अचानक आहे ते नको ते निकष लावून या पदोन्नत्या थांबवलेल्या आहेत. शिर्के नावाचे एक प्राध्यापक आहेत, त्यांच्या पत्राचा त्यांनी न्यायालयामध्ये एक प्रकरण दाखल केलं, त्याचा आधार घेऊन साबळे साहेबांनी म्हटलं की दोन हजार सहाच्या पूर्वी जे प्राध्यापक कार्यरत होते त्यांच्या पदोन्नत्या चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत, त्यामुळे शासनाच्या तिजोरीवर चुकीचा परिणाम पडत आहे आणि म्हणून त्या पदोन्नत्या थांबायला पाहिजेत. कदाचित ते योग्य असेल नसेल तो विषय वेगळा आहे, पण याचा अर्थ असा कुठे होतो की दोन हजार सहा ते नऊच्या दरम्यान जे प्राध्यापक कार्यरत होते त्यांच्या नियमित मान्यता झालेल्या आहेत, त्यांच्या पदोन्नत्या झालेल्या आहेत, त्यांना शासकीय फिक्सेशन झालेलं आहे, त्यांच्या प फिक्सेशन होऊ नये, पदोन्नत्या होऊ नये, अचानक पत्र काढू नये, ते पदोन्नत्या थांबवल्या जात आहे आणि हे गत तीन वर्षापासून झालेलं आहे. आज कदाचित शासन आम्हाला ह्या पदोन्नत्या पूर्ववत करेलही, पण ह्या तीन वर्षापर्यंत च्या काळामध्ये जे झालेलं नुकसान आहे ते सुद्धा भरपाई या ठिकाणी मिळायला पाहिजेत. आज संचालक साहेबांनी हा प्रकार आहे तो यू जी सीकडे दाखल केलेला आहे. यामध्ये यू जी सीचा कसलाही दोष नाही, हा दोष आहे तो शासकीय पातळीवर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घडवून आणलेला आहे. चंद्रकांत दादा पाटील यांना माझी विनंती आहे या सर्व प्राध्यापकांच्या माध्यमातून की आपण हा विषय ते प्रकर्षाने गंभीरतेने समजून घ्यावा. आम्ही येत्या आठ दहा दिवसामध्ये हा विषय तुमच्याकडे घेऊन येणार आहोत. आम आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आपण हा विषय निश्चितच लक्षात घ्याल आणि आम्हा सर्वांना न्याय द्याल.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.